नगर जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये सुद्धा तालुक्याच्या ठिकाणी उत्तम स्टेडियम असलेला एखादा तालुका मला दाखवा. विरोधक म्हणतात आम्ही काय केलं, अरे तुमच्या डोळ्यांना दिसत नाही आम्ही काय नाही केलं, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. निळवंडे धरणातून पाईपलाईन आणून साहेबांनी असं काम केलं मित्रांनो, पुढच्या अनेक पिढ्यांना पाण्याची प्रश्नच त्या ठिकाणी राहिलेला नाहीये. कोपरगावच्या निवडणुकीमध्ये तिथे पोस्टर लावली जातात, संगमनेरला जर त्या ठिकाणी चांगलं पाणी मिळतं, 2 वेळेस पाणी मिळतं, तर आम्हाला आपल्या कोपरगावला आपण ते का देऊ शकत नाही, असे प्रश्न त्या ठिकाणी विचारायला लागले. मित्रांनो, त्या ठिकाणी सहकाराचा विषय निघाला तर आदरणीय पवार साहेब म्हणतात जे संगमनेरला जमलं ते इतर कारखान्यांना का जमत नाही, जे संगमनेरला जमलं ते इतर दूध संघांना का जमत नाही. आणि म्हणून आमच्या संगमनेरची उदाहरणं बाहेर दिली जातात आणि तुम्ही विचारतात काय झालं. तुमची एक पद्धत आहे मित्रांनो या विरोधकांची, खोटं बोलायचं, सतत खोटं बोलायचं. मित्रांनो, या 30 वर्षाच्या काळात म्हणजे 91 ते आतापर्यंत 15 वर्ष त्या ठिकाणी त्यांचं सरकार होतं. काय केलं इथल्या लोकांनी? ते पण नगरसेवक होते ना. आम्ही पाहिलं होतं की माळुंगीवर एक छोटा पूल बांधायचा होता, तो पूल बांधायला सुद्धा ते निधी त्या ठिकाणी आणू शकले नाही. आणि म्हणून हे अत्यंत कर्तव्यशून्य असे विरोधक आहेत. काहीच काम केलं नाही त्यांनी या शहरासाठी. त्यांनी केलेलं एखादं काम त्यांनी त्या ठिकाणी खरं म्हणजे दाखवावं.